स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवावी? नंबर एक, नेहमी इतरांशी बोलताना मोजकेच आणि व्यवस्थितरित्या बोला. नंबर दोन, नेहमी इतरांसाठी उपस्थित राहू नका, अर्थात स्वतःला बिझी ठेवा. नंबर तीन, जीवनात लोकांपेक्षा काहीतरी वेगळे करण्याचा प्रयत्न करा. नंबर चार, कायम इतरांचा विचार करणे थांबवा आणि स्वतःच्या आनंदासाठी जगायला शिका. नंबर पाच, आपल्या आयुष्यातील सर्व निगेटिव्ह आणि विषारी लोकांपासून दूर राहा. नंबर सहा, तुमच्या आयुष्यात कायम सोबत राहण्यासाठी कोणाच्याही समोर हात जोडू नका. जी खरंच आपली माणसे असतील त्यांना तुमची किंमत नक्की कळेल. नंबर सात, नेहमी अशा लोकांसोबत राहा किंवा मैत्री करा ज्यांना नाते टिकवण्यासाठी समोरच्या व्यक्तीला इम्प्रेस करावे लागत नाही, जे फक्त तुमचा चेहरा बघत नाहीत तर मनही बघतात. नंबर आठ, वेळोवेळी नवीन गोष्ट शिकण्यास प्रयत्नशील राहा, याचा तुम्हाला भविष्यात खूप फायदा होईल. नंबर नऊ, इतरांच्या चांगल्या कामाचे कौतुक करा. नंबर दहा, स्वतःला महत्त्व द्या, कधीही स्वतःला कमजोर म्हणू नका. नंबर अकरा, आपले दुःख लोकांना सांगत बसू नका. नंबर बारा, तुमच्या पर्सनल गोष्टी, तुमचे सिक्रेट्स इतरांशी शेअर करू नका. नंबर तेरा, आपल्या भावना इमोशनवर कंट्रोल ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.